नमस्कार, मी कवी काकासाहेब देशमुख किर्लोस्करवाडी आज आपणासमोर आनंदाची दीपवाळी ही रचना घेऊन आलेलो आहे. आनंदाची दीपवाळी घरी बोलवा वनमाळी, घाली ते मी रांगोळी गोविंद गोविंद. सुंदर माझ्या घरात आत्मा हा नांदत, चंद्र सूर्य दारात गोविंद गोविंद. दळंदळी ते मंदिरी विष्णू यावे लवकरी, चित्त माझे स्थिर करी गोविंद गोविंद. अंजनीच्या उदरी मारुती हा ब्रह्मचारी, यशोदेच्या मांडीवरी गोविंद गोविंद. रामानी लक्ष्मणा दोघीचे दोघे जण, पार्वतीचा गजानन गोविंद गोविंद. रावणासी मारुनी सीता निली घरी, बिभीषण राज्य करी गोविंद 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 गोविंद. मनाला गोहाची छंद गोविंद गोविंद, मनाला गोहाची छंद गोविंद गोविंद. राम कृष्ण हरी.